क्लीनअप कसा करू शकता. तर हे तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि काही नाही, सगळ्या वस्तू आपल्या घरातल्या होत्या आणि सगळ्या नॅचरली होत्या, त्याचा कुठला साईड इफेक्ट पण नाही किंवा काही काही प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही बिंदास तुम्ही हा क्लीनअप तुमच्या घरी करू शकता. तुम्हाला जर टाईम नसेल तर किंवा तुम्हाला जर तुमचे पैसे वाचवायचे असतील तर. तर मी हा क्लीनअप केला माझ्या घरी मस्त. तर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला स्क्रबनी बघा तुम्ही, मला तर खरंच वाटतं खूप. हे बघा मस्त. चला आता हिला पुसूया आपण फेसला आणि मग आपण तुम्हाला याच्या थोडंसं पण दाखवतो. काय जबरदस्त वाटते यार स्किन. वाव वाव. तुला आवाज किती, ह्याचं पाणी ह्याच्यात उडतोय. चला आपण भरून घेऊया. हे बघा आम्ही असं पाणी भरून ठेवलं, पाणी गेलं तसं सगळं टोपं वगैरे छोटी छोटी भांडी सगळी भरून ठेवली, कळशी अंडा. तर तुम्हाला मी डाळ दाखवते कशी बनवायची. ही आहे डाळ आणि लसूण अजून घेतली तरी चालेल, पण मी जेवढी आता इथं मला भेटली ती घेतलेली आहे मी. तर चला मी तुम्हाला दाखवते. जिरं घेतले, राई घेतले, तर फोडणी करूया आपण. तेल टाकले, तर पहिल्यांदा आपण राई टाकतोय, जिरं टाकायचं. आता आमच्याकडे तर हिंग संपलं, तुम्ही हिंग टाकू शकता नाही तर स्किप करू शकता. कढीपत्ता पण आणायला कोण गेलं. आता लसूण आणि मिरची सोडून हे होऊन द्यायचं आणि मग ह्याच्यात फक्त हळद टाकायची आणि धणे पावडर पण टाकू शकतो आपण. आणि तिखट डाळ जर तुम्हाला बघायची असेल ना माझी रेसिपी तर मला तुम्ही नक्की सांगा त्याच्यामध्ये मी काय काय ॲड करते. त्याच्यामध्ये मी बरंच काय काय टाकते आणि खूप सुंदर होती ती. मी गॅस ना बंद केली कारण की ना कुकर जास्त तापला होता म्हणून. आता हळद टाकूया. आता याच्यामध्ये आपण ना लसूण, मिरची, राई, जिरा टाकला आणि ना मला वाटलं मी कॅमेरा ऑन केला, पण ना माझा कॅमेरा बंद होता. सॉरी गाईज यार, नेक्स्ट टाइम नक्की नीट दाखवेन. तर ही डाळ ना खूप सुंदर होते, तुम्ही नक्की अशी करून बघा. आणि याच्यात पाणी पण टाकायचं, तुम्हाला दाखवते थांबा. बघा ही डाळ याच्यात सगळं टाकलं मी आणि बघा किती छान दिसते. आत्ताच इतकी सुंदर दिसते डाळ, नंतर झाल्यावरती तर अप्रतिम दिसते पण आणि लागते पण खूप छान. तर ही अशी सिम्पल डाळ आहे, तुम्ही करून बघा तुमच्या घरी, सर्वांना आवडेल नक्की. मी लिहून देते. आमच्या घरात तर सगळ्यांना आवडते माझ्या हातची डाळ आणि तिखट डाळ पण आवडते, मसाला तडकावाली पण डाळ आवडते, डाळ तडका पण आवडतो आणि ही पिवळी डाळ जी आहे ना फिक्की डाळ ती पण आवडते. तर ही माझी रिथवीला ना अशी डाळ लागते. चला झाल्यावर तुम्हाला दाखवते मी फायनल. मी ना आणि चुकून मी भातामध्ये मीठ टाकायचं विसरली होती, मग मी काय केलं ग्लासमध्ये मीठ टाकून त्यात पाणी टाकून त्यात टाकून दिलं. चलो देऊया भात. मॅक्सी कशी वाटते?
कारण की मी जास्त मॅक्सी घेत नाही, कारण की सिटी झाली आता, तर 3 सिट्या करायच्यात आपल्याला कुकरच्या डाळीसाठी, 3 किंवा 4. हां, तर मी काय बोलत होते की मी मॅक्सी ना जास्त वगैरे घालत नाही, म्हणजे घेत नाही. माझ्याकडे फक्त मोजून 3-4च मॅक्सी असतील. पण आता ही एक मॅक्सी माझ्यामध्ये ॲड झाली, तर ही कशी वाटते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो, बहिणींनो. तर मला तर आवडली ही जरा, म्हणजे चांगली वाटते. हा पॅटर्न इथून मला मस्त वाटते. मला ते सिल्क वाला पॅटर्न वगैरे जास्त एवढं आवडत नाही, कारण की मी जास्त तर ना हे आपले प्लाझो आणि टी शर्टच घालते. तर आहे ना फ्रेश तर झालं आहे, जेवण तर बनवायला घेतलं आणि इथं ना मी आपलं आणलेलं आहे ते म्हणजे नाश्ता करते मी आता. इथं ब्रेकफास्ट आहे माझा हा. तर चला ब्रेकफास्ट करून घेऊया. तर मला कमेंट करा. मम्माचं जेवण बघ, भुर्जी, डाळ भात.
देऊ का कांदा?
द्या अर्धा. चला, TV लावून ठेवले आणि ही खाते. खा बेटा, तुझ्या हाताने खायचे खा. एवढं पूर्ण नका देऊ, अर्धाच द्या. नको मला अर्धा बस. अर्धा तुम्ही घ्या, अर्धा मी घेईन. तो पण गरम नाही केलं रे बाबा. नको. चला गाईज, मी जेवून घेते, या जेवायला. की आपल्याला क्लीनअप करण्यासाठी घरातल्या घरात जर क्लीनअप करायचं असेल तर आपल्याला एवढं साहित्य लागतं. मी तुम्हाला एकदम नॅचरली क्लीनअप दाखवते. याच्यानंतर मी तुम्हाला पुढे एकदम वेगवेगळ्या प्रकारचे क्लीनअप दाखवणार आहे. जसं की तुम्ही इथं बघू शकता, मी इथं क्लिन्झिंग करण्यासाठी मी इथं घेतलेला आहे हा हिमालयाचा क्लिन्झर जो आहे, जो एकदम खूप जेंटल आहे. जसं की लहान मुलांच्या स्किनला हा लावला जातो, तर हा आपण लावू शकतो. त्यानंतर इथे मी करणार आहे स्टीम घेण्यासाठी मी हे यूज करणार आहे इथं, कारण माझ्याकडे स्टीमर नाही आहे आता, कारण की मी जास्त नाही करत. मी ह्याच्यात किंवा टोपामध्ये पाणी वगैरे घेऊन स्टीम घेते. स्टीम नाही घेतलं तरी पण एवढी काही गरज वाटत नाही. जर गरज वाटते आपल्याला स्टीमची तर आपण स्टीम घेऊ शकतो, पण घ्या थोडीशी. डेड स्किन निघून जाते आणि ब्लॅकेट्स पण रिमूव्ह होतात, पटकन निघतात, इझिली होतात, काढायला जमतात. तर हे घेतले मी. आणि त्यानंतर इथे स्क्रबसाठी मी इथे नॅचरली स्क्रब तुम्हाला दाखवते. माझ्याकडे एव्हरयूजचे पण आहेत, पिलग्रीमचे पण आहेत माझ्याकडे स्क्रब. तुम्ही कोणताही यूज करू शकता, पण मी तुम्हाला हा सांगते की हा होममेड आहे, तुम्हाला घरामध्ये इझिली भेटेल आणि नॅचरली होऊन जाईल सगळं मस्त. आणि टोमॅटो घेतला आणि साखर घेतली स्क्रबसाठी. आणि इथं हा पॅक बनवण्यासाठी मी बेसन आणि हळद घेतली, त्याच्यामध्ये मी हा रोज वॉटर टाकणार आहे. तर हे सगळं मी घेतलं इथं. तर चला तुम्हाला सांगते कसं करायचं सर्व स्टेप बाय स्टेप. त्यात पहिले आपण केस अशी बांधून घेतली तिथं अशी तुम्ही बघू शकता माझं स्किन कशी दिसते ती, कारण की ना खूप हे झाले ती डल झाले, डल, त्याच्यावरती खूप अशी डेड स्किन आले. आणि इथे ना ब्लॅकेट्स वगैरे पिंपल्स आले होते थोडे वेळ, तर त्या मी ना अशा हाताने फोडले, कारण मला ते ना खूप सवय आहे. तर मला असं इथं आलं तसं आवडत नाही. पण एक आहे ते ना म्हणजे मला ते काढतात ना सलूनमध्ये, त्याची मला खूप भीती वाटते. तर मी ना माझ्या हाताने ते काढणार आहे. तर सगळ्यात पहिला ना आपल्याला फेस वॉश केलं असेल तरी चालेल, नसेल केलं तरी पण चालेल. तर आपण इथं क्लीन करतो आपला फेस वॉश क्लिन्झर घेऊन. हे बघा किती छान आहे हा, मस्त आहे ऑल स्किनसाठी. त्याच्यात थोडं पाणी पण घ्यायचं असेल तर. तर मी हा घेतला आहे आणि मी याच्याने माझा फेस आहे ना मस्त क्लीन करून घेते. तर मी टिकली काढते, मग टिकली लावू.
काय झालं? हां, तर आपण ह्याला क्लीन करूया थोडंसं पाणी घेऊन. तर तुम्हाला मी दाखवते कसं करायचं क्लीन. काय नाही झालंय मला. मुलगी माझ्याकडे बघून आहे ना, रित्वी बोलते, तू काय करते? थोडं पाणी घेतलंय. पाण्याने मग आपल्याला क्लीन करायचं आहे. तुम्ही कोणता पण क्लिन्झर यूज करू शकता किंवा जर तुमच्याकडे क्लिन्झर नसेल ना अवेलेबल, तर तुम्ही आहे ना कच्चं दूध घ्यायचं कॉटनवरती आणि त्याच्याने आपली स्किनला जरा रगडायचं, म्हणजे ती पूर्ण क्लीन होते. म्हणजेच क्लीनअपसाठी ती तयार होते स्किन. मला हे कोणी काही शिकवलं वगैरे नाही, तर मला हे माहिती आहे, मी करते घरी वगैरे करायची. तर ओके, क्लीन केलं मस्त. आता आपलं तोंड तुम्ही धुवू शकता किंवा टिश्यूने पण क्लीन करू शकता, वेट टिश्यू असेल तरी, नाहीतर मग कॉटन पॅड वगैरे. तर मी टिश्यूनेच क्लीन करते. बघितलं तुम्ही क्लिन्झर? थोडा थोडा फेस बनतो याचा, कारण याच्यामध्ये मॉइश्चर आहे ना म्हणून. चला, मी ना माझा जो फेस आहे ना मी क्लीन करून धुवूनच येते. तर तुम्ही बघू शकता इथे माझी मी फक्त क्लिन्झर लावलं आहे. तर क्लीन, बापरे, इथं मला ना काय करून देणार नाही वाटत आहे. ते फक्त क्लीन केलं तर माझी स्किन बघा कशी वाटते, मला चांगली वाटते. तर आपली पुसून घेऊया आपण मस्त. नंतर आपण इथं आता हीटर ऑन करायला ठेवतोय. म्हणजे स्टीम घेण्यासाठी स्टीमर असेल तर स्टीमर तुम्ही ठेवा किंवा स्टीमर नसेल तर टोपामध्ये पाणी गरम करून ते त्याला चांगलं बॉईल करा आणि मग त्याची तुम्हाला वाफ तुमच्या स्किनवर घ्यायची आहे. मी कधी घेते ते बघा तुम्ही. बापरे, खेळते ती. नाही तर मग काही लोक येतील महान आणि मला इथे कमेंट करून बोलतील की अगोदर पोरीला सांभाळ, मग आम्हाला क्लीनअप दाखव. तर असं काही नाही, ती झोपली होती, तिची झोप झालेली आहे आणि मला थोडा लेट झाला याच्यासाठी. सो तर तिची झोप पूर्ण झाली, मग ती इथे खेळते मस्तपैकी, जे हातात भेटेल त्याच्यासोबत खेळते आणि सेफ खेळते. सुद्धा टेन्शन कोणी घेऊ नका. जा बेटा तिथं ते दूध पिऊन घ्यायचं. चलो चलो चलो. बघा काचेवर कसं झालं स्टीमरने. हा, हो मम्मा, बटन आहे. येऊ नका इथं. चलो, अभी लेंगे हम लोग स्टीम. हाँ, पप्पा पप्पा पप्पा, ओके पप्पा. तर मस्तपैकी स्टीम घ्यायची आहे थोडी थोडी, जशी पाहिजे तशी मी स्टीम घेते. तोपर्यंत तुम्ही वेट करा. तुम्ही माझं मिरर बघू शकता. हे बघा, मी इथं नाव काढते आता माझं. मी स्टीम घेतले भरपूर, जशी मला घ्यायची तेवढी. तर ओके, तर आता झालं आहे आपलं. बघा, स्टीम घेतले मी आणि नुसतं फक्त स्टीमनी पण मला माझ्या चेहऱ्यामध्ये खूप फरक जाणवतो, कारण की बरं वाटतं. ए चुप्पा बस बाबू. तर आता आपण करते स्क्रबिंग. का बेटा? बेटा वेट. तर आता करूया आपण स्क्रबिंग. आपला क्लिन्झिंग झालेलं आहे, त्याच्यानंतर आपण स्टीम देखील घेतले. आता आपण करतोय ते म्हणजे मेन पार्ट आपला, तो म्हणजे आहे क्लीनअपमधला ब्लॅकेट्स रिमूव्हसाठी आपण स्क्रब करतोय. चला, तर टोमॅटोवरती आहे ना अशी घ्यायची साखर आहे बघा, आणि मग ते ना सर्क्युलर मोशनमध्ये किंवा जसं तुम्हाला जमेल ना ते तसं तुम्हाला करायचं. गोड गोड लागतं, आंबट आणि गोड. मस्त स्क्रब होतो याच्याने, खरं सांगते मी तुम्हाला, करा एकदा तरी ट्राय करा, ह्याला पैसे लागणार नाही तुम्हाला बिलकुल पण. आणि ओ ओ ओ माझा टोमॅटो ना खूप जास्त मोठा झाला आहे, तुम्ही छोटा टोमॅटोच घ्या, म्हणजे हातात पकडायला तुम्हाला जमेल. No sorry, चला मी हे करून घेते, परत मी साखरेला लावते आणि करून घेते. पी ना बाबू, दूध पिया. खरंच खूप छान आहे टोमॅटो आणि साखरचा स्क्रब, एक नंबर आहे. आणि जर अदरवाईज तुमच्याकडे जर कुठला दुसरा स्क्रब जरी असेल ना घरामध्ये, तर तो तुम्ही लावू शकता. सॉरी, तर आता असेच चांगलं वाटतं. खेळते. मुलांना सांभाळून काम करणं कठीण गोष्ट आहे ना, पण आपले आई वगैरे सासूबाई काय बोलतात की आम्ही तेव्हा कशी तीन तीन मुलं सांभाळली, चार चार मुलं सांभाळून कामं केली, तर त्यांना खरंच सॅल्यूट आहे की तुम्ही खूप महान काम केलं. मस्त करा एक 5 ते 10 मिनटं, मी तर जास्तच करते कधी पण. सॉरी, स्क्रबिंग कमी करायची, मसाज आपल्याला जास्त करायची असते. तर आता हे झाले. आता मी याच्यात ना थोडंसं शुगर घेणार आहे आणि ना वाव, जबरदस्त वाटतंय हाताला, एकदम ना स्मूथ वाटतंय. जिथं जिथं तुम्हाला वाटते तुमचे दाणे दाणे आहेत, म्हणजे तुमचे स्क्रब आहे, ब्लॅकेट्स व्हाईटचे आहेत, तर तिकडे तिकडे तुम्हाला हे करायचं आहे. मी डोळ्याच्या खाली पण करते अंडर आईजला कधी पण स्क्रब, फक्त हलकं करते. तर टोमॅटोने मी थोडंसं फास्ट केलं, पण आता हाताने मी अजून ओके.
तुम्हाला माहिती आहे, बघा, इथून ब्लॅकेट्स सगळे रिमूव्ह होत आहेत. तर तुम्हाला आहे ना याच्यानंतरला आहे ना स्टीम घ्यायची पण गरज नाही आहे. जर असं वाटतं की जास्तच आहेत तर तुम्ही पुन्हा एकदा स्टीम घेऊ शकता. ओके, आता आपण असं विचार करते मी पण की मी पण थोडीशी पुन्हा एकदा थोडीशी स्टीम घेते. तर बटन ऑन करते, देते.
घरातून दोन्ही खाऊन घेतलं. हं? का गं? दोन्ही? असं खाऊन घेतलं तू? बाबा आला? बाबा आला? बाबा आला? बाबा? बाबा आला?
मी आहे ना जेवढे निघाले तेवढे मी ब्लॅकेट्स माझे काढले आणि जबरदस्ती नाही करायची ब्लॅकेट्स काढायला, कारण की खूप त्रास होतो आपल्या स्किनला आणि स्किनवरती कशी रेडनेस येते आपल्याला आणि ती अशी परमनंट कधी कधी राहू पण शकते. तर त्याच्यासाठी आहे ना काय करायचं आपल्याला, जेवढे निघतात तेवढे प्रेमाने काढायचे एकदम हलक्या हाताने. तर मी पण जेवढे निघतात तेवढेच काढलेले आहेत. माझे एवढे नव्हते, फक्त इथेच होते चेनला, ते बघा मी काढलेत. आणि अजून थोडा खेचायचा प्रयत्न केला होता पण नको करायला मला असं वाटतंय. तर चला आता आपण आहे ना पॅक लावूया. तर पॅक तर मी तुम्हाला सांगितलं होतं की पॅकमध्ये मी काय काय घेतलं होतं ते. हे बघा, तर पॅकमध्ये हळद आहे, बेसन आहे आणि गुलाबजल आहे. ओके, आणि थोडंसं पाणी टाकायचं जर गुलाबजलनी पटकन ओलं होत नसेल तर अशी पेस्ट करायची आणि मग ती आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला अप्लाय करायची आणि थोडा वेळ ठेवायची आहे. 10 मिनिटानंतर मग बघू आपण, पहिला आपण अप्लाय करूया. तर हा हाताने केला आहे मी आणि तुम्हाला ब्रशवाला पण दाखवते. ब्रश जर मोठ्या साईजचा असेल ना तर होतं पटकन, पण मी ब्रश छोटावाला घेतला आहे. कशाने पण तुम्ही अप्लाय करू शकता, ब्रशने करा या अदरवाईज हाताने करा. तर मी आता काय करणार आहे माहिती आहे का, हातानेच करते साईडचा. थोडा असं मसाजमध्ये जाऊन आपल्याला करायचं आहे तो. आणि मस्त लावायचं आहे, सगळीकडे लावायचं आहे. वाव, आता मी नेकला नाही लावते, कारण मी नेकला ना लावते जेव्हा मला आंघोळ करायची असते तेव्हा. माझी आंघोळ तर झालेली आहे, तर आता मला परत टाईम नाही आंघोळ करायला बाबूच्यामुळे. तर मी पूर्ण फेसला माझे लावते. तसं लावायचं आहे, तुम्हाला जसं जमल तसं, पण थोडं पातळमध्ये मीडियम लावायचं, जाड पण नाही आणि पातळ पण नाही लावायचं आहे. आणि तुम्ही याचा रिझल्ट बघा, पहिल्यापासून लोक हेच लावतात. थोडं मी इथं पण लावते, चांगलं वाटतं मला. मी माझ्या लिप्सला आणि डोळ्यांच्या खाली लावते. फक्त केमिकलवाले प्रोडक्ट बिलकुल लावत नाही मी, असे
नॅचरल प्रोडक्ट मी लावून घेते. आणि हा काय त्यांना आता बेसन पण सूट होत नाही. मला पहिला सूट नाही व्हायचं, एकदम स्टार्टला जेव्हा मी कॉलेज टाईममध्ये लावायचे तेव्हा मला असं रेड रेड व्हायचं, इथं झोंबायचं मला.
तर आता माझं इथं फेस पॅक लावून झालेला आहे. तर आता फेस पॅक मी 10 मिनटं ठेवणार आहे, फक्त 10 मिनटं. आणि मग 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता त्याचा रिझल्ट काय असणार आहे तो. ठीक आहे, तर कंटिन्यू राहा आणि तुम्ही हे नक्की घरी ट्राय करा. आता आपण हेअर वॉश केला आहे मस्त. हेअर वॉश नाही, सॉरी, आता आपण फेस वॉश केलेला आहे. आपण ते बेसन धुवून काढलेलं आहे. तर बघा किती भारी वाटतं, एकदम फुल अशी भारी जबरदस्त शाईन आले स्किनवरती. आणि तुम्हाला पण दिसत असेल इथे काहीच नाही लावले आपण, फिल्टर वगैरे काय नाही लावले. हे तर आपलं आहे तसंच राहणार आहे, ते काही चेंज होणार नाही. पण थोडंसं लाईट वाटतंय मला बघा का, बेसनचा पॅकनी खरंच खूप फरक पडतो. आणि टोमॅटोच्या स्क्रबनी बघा तुम्ही, मला तर खरंच वाटतं खूप. हे बघा मस्त. चला आता हिला पुसूया आपण फेसला आणि मग आपण तुम्हाला याच्या पुढचं पण दाखवतो. काय जबरदस्त वाटते यार स्किन. वाव वाव. गाईज की रिझल्ट तुमच्या समोरच आहे की बेसनच्या पॅकने किती सुंदर स्किन आपली ग्लो करते. बघा आपण काहीच तरी पण 2 लाईटी माझ्या वरच्या बंदच आहेत आणि खूप खूप सुंदर अशी स्किन म्हणजे ग्लो करते. तर मी इथे टिकली लावते, कारण मला सवय टिकली लावायची, कारण की माझ्या इथे ते आहे त्याच्यामुळे. तर तुम्ही माझी स्किन बघू शकता, तुमच्या समोर रिझल्ट आहे, कुठला फिल्टर नाही काय नाही, आणि एवढी मस्त शाईन मारते ना स्किनला. आणि अजून तर थोडंसं स्किन केअर बाकी आहे, तो आपण जो रेग्युलर करतो तो आपल्याला करायचा आहे याच्यानंतरला. मग एकदम फायनली डन झाला आपला क्लीनअप, एकदम सुंदर असा लय भारी झाला. तुम्हाला जर ड्रायनेस वाटत असेल तर तुम्ही त्याच्यावरती सिरम देखील लावू शकता. मला कुठं ड्राय वगैरे वाटत नाही आहे, कारण माझी स्किन ही कॉम्बिनेशन आणि सेन्सिटिव्हमध्ये येते, म्हणून ती मला खूप मस्त वाटते. आता काहीच माझी स्किन कुठे जळाली पण नाही किंवा मला कुठं असं आगाग पण झाली नाही किंवा काही त्रास नाही झाला मला. तर त्याच्या पुढची स्टेप तुम्हाला दाखवते काय करायचं आपल्याला. ओके, आपल्याला काय करायचं माहिती आहे का, मस्तपैकी पटकन आपल्याला याच्यावरती ना हे रोज वॉटर स्प्रे करायचं आहे. काय झालं याला, मस्त करायचं आहे, भरपूर करायचं आहे. रोज वॉटर स्प्रे आपल्याला, हे बघा, आणि मग त्याच्याने आपल्याला थोडंसं ड्राय होऊन द्यायचं मस्तपैकी. आपल्या स्किनमध्ये रोज वॉटर गेला पाहिजे. I box तुमच्याकडे असेल तुम्ही तो पण लावू शकता इथे, पण मला गरज वाटत नाही आहे. माझ्या इथे एक नॅचरल ग्लो येत नाही म्हणून तुम्हाला माझी स्किन थोडी अशी दिसत असेल, पण मला तर छान वाटते. ते थोडं सुकल्यानंतर याला आपण लावणार आहे ते म्हणजे मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर पण लावून घेऊया. मी इथं वापरलं सेटाफिलचं मॉइश्चरायझर, कुठला पण वापरू शकता. स्किन केअर खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही काय करता तरी पण तुम्हाला स्किन केअर तर ॲक्च्युली रोजच करायची असते. सनस्क्रीन असेल तर ती पण लावू शकता आफ्टर मॉइश्चरायझर. माझं झालं. ती स्किन जी आहे ना नंतरला किती छान ग्लो करेल बघा तुम्ही फक्त. तर आता आपण लावतोय. ऑइली झाला माझा हात लगेच, कारण की मॉइश्चरायझर कसं, बापरे, दोन वेळा माझा लिप बाम पडलाय, फुटण्याची शक्यता आहे. डन झाला आपला स्किन केअर, आपला क्लीनअप झालेला आहे आणि स्किन केअर पण झालं. त्याच्यानंतरला आपण लावतो लास्टला तो म्हणजे लिप बाम. कसे वाटले तुम्हाला हा होममेड क्लीनअप? मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं. मला तर आवडला खूप. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.